करा आणि शेअर करा, shraddha's Corner subscribe करा.
Audio Jungle. Audio Jungle.
Hello, नमस्कार. मी श्रद्धा, माझ्या shraddha's Cornerमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. खूप दिवस झाले एकही ब्लॉग अपलोड केलेला नाही. मी म्हटलं आता आज आमच्या शेतावर लावणी आहे तर तुमच्यासोबत हा ब्लॉग शेअर करावा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. मी सध्या आमच्या शेतात उभी आहे आणि हे पहा, हे आमचं शेत आहे. पाऊस पडायला लागला की शेतकरी बांधवांची लगबग सुरू होते आणि काय केलं जातं, जमीन आधी नांगरली जाते आणि त्याच्यानंतर हे जे बांध दिसतात हे असे बांध घालून जमिनीमध्ये पाणी अडवलं जातं आणि त्याच्यानंतर माती मऊ केली जाते आणि नंतर मग जे आपले बीज आहे, धान्यांचं जे बीज असतं ते भिजवून त्याच्यानंतर हे दिसते त्याला राब बोलतात, आमच्याकडे त्याला राब बोलतात. तर ते भिजवून त्यांची पेरणी केली जाते आणि त्यांची अशी छोटी छोटी रोपं तयार होतात आणि नंतर मग लावणीच्या वेळी ती रोपं काढून ती एक एक अशी जमिनीत लावणी केली जाते, भात लावणी केली जाते. तर ही प्रोसेस तुम्ही नक्की बघा.
काळ्या मातीत मातले चिखल चालते, चिखल चालते, चिखल चालते.
जोरात.
ढोल वाजवीत, ढोल वाजवीत, ढोल वाजवीत, वीज नाचते, ढग ढोल वाजवीत, ढोल वाजवीत, वीज ढोल वाजवीत.
ओके, छान छान.
काटा पायात उपत.
हॅलो.
आम्ही खाडीत लावायला आलो. खाडीत म्हणजे कसं बोलता येणार तुम्हाला, खाड म्हणजे नदीच्या करता शेत, त्याला बोलतात खार. तर त्याच्यात एक आम्ही असा उंच भाग असतो, त्याला बोलतो मलखांड. ते मलखांड लावायला आज आलो आहे इथे. पण तो काय झाला, नेमका पाऊसच गेला. तो भर पावसात लावायचा असतो, परंतु काय झाला, पाऊस नसल्यामुळं मग आम्ही पंप आणला आणि पंपाद्वारे पाणी घेतलं आणि मग केली सुरुवात.
आज सकाळपासून सर्वांची गडबड होती, धावपळ होती. कशासाठी तर ह्या भात लावणीसाठी. आणि आज आमची शेतं लावून झालेली आहेत, संध्याकाळ झाले, सर्व लोक आता घरी जायला निघाली. आम्ही पण आता आवरतोय आणि घरी जातोय. तर माझी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघितली असेल तर आठवणीने लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन जे आहे ते क्लिक करा. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत बाय.